त्या लेडीजच्या आयुष्यामध्ये डायबिटीज जर का थोडा अर्ली एजमध्ये किंवा यंग एजमध्ये स्टक झाला तर ऑफकोर्स त्या लेडीजची प्रायोरिटी मुलांचं, त्यांचं करिअर, त्यांचं हे करायचं, नवरा, या घरात सासू सासरे आहेत किंवा अजूनही कोणाची, तर ती ती जबाबदारी दोन्ही बाजूला सांभाळताना बऱ्याच वेळेला हेल्थ किंवा डायबिटीस मागं पडतो.
बरोबर. ज्या स्त्रियांना डायबिटीज आहे, ओके, तर त्यांना युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन होण्याचं प्रमाण जास्त आहे का?
कुठलंही इन्फेक्शन एनिवे डायबिटिक पेशंटला होण्याची शक्यता जास्त असते, कारण त्यांच्यामध्ये शुगर लेवल हायर साईडला आहे, त्यामुळे बॅक्टेरियांना पण शुगर प्रचंड प्रिय असते, त्यांना पण शुगर जिथं जिथं दिसते तिथं तिथं ते अटॅक करतात.
बरोबर.
तर कुठलंही इन्फेक्शन होण्याची शक्यता जास्त असते. युरिन ट्रॅक इन्फेक्शन हे लेडीजमध्ये कॉमन राहतं, कारण जो तिथलं जे हायजीन मेंटेन करायला पाहिजे किंवा त्या ज्या गोष्टी आहेत त्या जर का नाही मेंटेन झाल्या, आणि बऱ्याच वेळेला आपल्याकडे अजूनही पण कसं आहे की तेवढ्या पद्धतीनं बाहेर गेल्यानंतर जे लॅट्रिन्स असतात किंवा असतात तेवढ्या पद्धतीनं उपलब्ध नाही आहेत ह्याच्यामध्ये, त्यामुळं खूप जास्त वेळ जर का युरिन डायबेटिक पेशंटने रोखून धरली तर त्यामुळं ते युरिन ट्रॅक इन्फेक्शन होण्याचं शक्यता जास्त राहते.
हम्म. बरोबर.
आणि बऱ्याच वेळा मी जेव्हा वुमन्सबद्दल बोलतो की तुम्ही एक्झरसाईज केला पाहिजे, तर ते म्हणतात आम्ही भरपूर ॲक्टिव्हिटी करतो. ते घरातल्या ॲक्टिव्हिटीला एक्झरसाईज समजत असतात.
मी विचारणारच होते.
मी सगळा स्वयंपाक मीच करते, घरातले झाडलोट करते, मी भांडी घासते किंवा वाटे धुणं धुते, हां तर हां हां तर त्यांना वाटतं तर ती ॲक्टिव्हिटी व्यतिरिक्त त्यांनी स्वतःसाठी चाळीस पंचेचाळीस मिनिटाचा दोन्ही दृष्टिकोनातून, कारण लेडीज हा थोडासा इमोशनल जास्त असतात, त्यामुळं त्यांना शारीरिक ॲक्टिव्हिटीबरोबर मनशांतीसाठी दररोज मेडिटेट करणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे, कारण कॉर्टिसॉल लेवल खूप जास्त लेडीजमध्ये वाढायची शक्यता जास्त असते.
हम्म. दिवसभर काही ना काहीतरी कामांमध्ये असतात, त्यामुळे त्यांना असं वाटतं. हम्म. बरोबर. हम्म हम्म.
मेंटल किंवा इमोशनल लेवलवरती फ्लक्च्युएशन जास्त असतात, कारण त्यांची मानसिक गुंतवणूक जास्त असते लेडीजची.
नमस्कार, मी संपदा हुद्देदार. Decoding diabetes या आपल्या इन हाऊस पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तुम्ही देताय तो प्रतिसाद खूप उदंड आहे, खूप खूप धन्यवाद त्यासाठी. त्यातनं आम्हाला कळतंय की आम्हाला कुठले कुठले एपिसोड्स कुठल्या विषयांवर बोलायचं आहे, असाच प्रतिसाद देत चला. आजचा जो एपिसोड आहे तो सगळ्यांसाठीच आहे खरं तर, परत तसा जिव्हाळ्याचा पण आहे माझ्यासाठी, कारण आजचा एपिसोड आहे वुमन्स हेल्थ इन डायबिटीज, म्हणजे स्त्रियांनी काय काळजी घेणं अपेक्षित आहे ज्या ज्या स्त्रियांना डायबिटीज झालेला आहे असा. सो जनरली असं होतं की घरातली स्त्री, आपण खरं तर प्रत्येक ठिकाणी बरोबरी करतोय, बऱ्याच फ्रंट्सवर आपण बरोबरीने लढतोय सुद्धा, पण आपली तब आपल्या तब्येतीची काळजी ज्यावेळेस घ्यायची वेळ येते त्यावेळेस खरोखरच आपण आपल्याला प्रायोरिटी देतोय का, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. कारण एका स्त्रीमुळं सगळं घर चालतं असं मला अजूनही वाटतं. त्यामुळे आजचा एपिसोड पर्सनली माझ्यासाठी स्पेशल असणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा.
आणि आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत डॉक्टर Bhagyesh kulkarni. डॉक्टर भाग्येश हे डायबिटीज रिव्हर्सल स्पेशालिस्ट आहेत, वेलनेस कोच आहेत आणि अतिशय सुंदर पद्धतीने डायबिटीज रिव्हर्सल ट्रीटमेंट ते हाताळत आहेत. त्यामुळे आजचा एपिसोड चला बघूया काय काय आहे पुढच्या सदरामध्ये. डॉक्टर, खूप खूप स्वागत तुमचं.
येस, जिव्हाळ्याचं जिव्हाळा जिव्हाळ्याचा टॉपिक आहे आज.
तुम्हाला कळलंच असेल की हा म्हणजे मी इतकी बोलतीये त्यावरून तुम्हाला कळलं असेल की हा टॉपिक आजचा खूप जिव्हाळ्याचा आहे.
<laughs> आणि हो ना, हां, हो, माझ्यासाठी पण खूप जिव्हाळ्याचा टॉपिक आहे, कारण आपल्या डायबेटिक रिव्हर्सलच्या ट्रीटमेंटमध्ये किंवा डी एफ एफमध्ये येणाऱ्या मॅक्सिमम लेडीज आहेत आणि विक्टर होणाऱ्या पण लेडीज जास्त आहेत.
हा,
मी स्टॅटिस्टिक जेव्हा बघत होतो, हां हां तेच की म्हणजे <laughs>
क्या बात आहे, सुरुवातच छान पद्धतीने सांगताय. म्हणजे विक्टर बद्दल एकदा लोकांना सांगा, म्हणजे मला खरं माहिती आहे विक्टर्स म्हणजे काय, ते मात करणारे.
हो, म्हणजे डायबिटीसवर मात करणाऱ्या गोळ्या औषधं लवकर बंद होतात किंवा हे, म्हणजे मला एक पहिल्यांदा असंच वाटत होतं की वुमन्स तेवढ्या पद्धतीनं फॉलो करतील का, त्यांना तेवढा सपोर्ट मिळेल का, पण म्हणजे गेल्या दोन वर्षामध्ये मला हे दिसायला लागले की डायबेटिक रिव्हर्सलला आपल्या कोर्सला सामील होणाऱ्या आणि फॉलो करणाऱ्या आणि रिव्हर्सल होणाऱ्याची संख्या ही वाढताना दिसते.
हो, हम्म,
ओव्हरऑल नंबर पण वाढताना दिसतोय. एका बाजूला थोडंसं हे पण वाटतं की एवढा नंबर का वाढायला लागला आहे, स्टॅटिस्टिक्समध्ये पण ओव्हरऑल दिसतंय.
बरोबर,
आणि म्हणजे पहिल्यांदा कसं व्हायचं की टिल मेनोपॉज म्हणजे त्या लेडीजना प्रोटेक्शन असायचं. म्हणजे आम्ही जेव्हा आमच्या एम बी बी एसमध्ये शिकलो की लेडीजना प्रोजेस्टरॉन, इस्ट्रोजेरॉन आणि जोपर्यंत त्यांचं मेनोपॉज होत नाही, जोपर्यंत त्यांच्या पिरियड्सचं सायकल सुरू असतो तोपर्यंत त्यांना प्रोटेक्शन आहे या आजारापासून.
बरं,
पण आत्ताच्या करंट ट्रेंडमध्ये तसं होताना दिसत नाही आहे.
ओके, बरं.
म्हणजे तो इक्वली अफेक्ट व्हायला लागला आहे दोघांना पण, म्हणजे पुरुष आणि स्त्री असा भेदभाव डायबिटीस आता करत नाही आहे.
ॲक्च्युली डॉक्टर, माझा पहिला प्रश्न खरं तर तोच आहे की पुरुषांपेक्षा स्त्रियांना हे अफेक्ट डिफरंटली अफेक्ट कसं करतो डायबिटीज?
हो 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 हां, नाही, डायबिटीस दोघांनाही इक्वली ट्रीट करायला लागला आहे आणि ते लेडीज फर्स्टमध्ये जरा लेडीजना जास्त अफेक्ट करायला लागलं आहे असं दिसतंय.
बरं.
फक्त काय आहे की त्याच्याकडं थोडंसं दुर्लक्ष केलं जातं किंवा त्याला तेवढी प्रायोरिटी लेडीजकडनं दिली जात नाही.
बरं, हो,
कारण लाईफ हॅपन्स असं म्हणतात, आपलं आयुष्य आपलं सुरू असतं आणि आयुष्यामध्ये त्या लेडीजच्या आयुष्यामध्ये डायबिटीज जर का थोडा अर्ली एजमध्ये किंवा यंग एजमध्ये स्टक झाला तर ऑफकोर्स त्या लेडीजची प्रायोरिटी मुलांचं, त्यांचं करिअर, त्यांचं हे करायचं, नवरा, या घरात सासू सासरे आहेत किंवा अजूनही कोणाची, तर ती ती जबाबदारी दोन्ही बाजूला सांभाळताना बऱ्याच वेळेला हेल्थ किंवा डायबिटीस मागं पडतो. बऱ्याच वेळेला आमच्याकडे आम्ही बघतो की नवरा बायको दोघांना डायबिटीस असतो आणि ती बायको बिचारी पहिल्यांदा म्हणते की नाही ह्यांचं होऊ दे, ह्यांच्यावर मला जमेल त्या पद्धतीनं मी करते आणि मग माझा डायबिटीस नंतर बघू, पण मिस्टरांचा डायबिटीस पहिल्यांदा कंट्रोलमध्ये होऊ दे.
खरंय. हम्म, बरोबर,
सो हे थोडंसं डायबिटीस अफेक्ट होताना प्रमाण इक्वल आहे, पण ती केअर घेताना थोडंसं दुय्यम स्थान स्वतः त्या लेडीजकडनंच दिलं जातं.
बरं, स्वतःच देते.
हां, तर हा प्र हा असं कोण दुसरं कोण देत नाही आहे, तर थोडंसं त्या लेडीजनी किंवा त्या गृहिणीने थोडंसं समोर आलं पाहिजे आणि तेवढंच महत्त्व आपल्या डायबिटिक कंट्रोलला दिलं पाहिजे.
हा, अगदी
थोडक्यात मी काय म्हणेन की आपल्या डायबिटीस रिव्हर्सलसाठी किंवा डायबिटीस कंट्रोलसाठी थोडंसं स्वार्थी बनलं पाहिजे त्या लेडीनी, हा त्याच्यामध्ये भाग येतो.
बरोबर, हो.
जसं आता तुम्ही म्हणालात तसंच डायबिटीज म्हणजे ह्याबद्दल आपण मागच्या एपिसोडमध्ये पण खरं तर बोललो होतो. प्रेग्नन्सी किती अफेक्ट, फर्टिलिटी, प्रेग्नन्सी किंवा फर्टिलिटी किती अफेक्ट करतं?
फर्टिलिटी डेफिनेटली अफेक्ट करतं, कारण डायबिटीस होण्यामागचं जे प्रमुख कारण आहे ते ते इन्शुलिन रेझिस्टन्स आहे, टाईप टू डायबिटीस.
ओके.
आणि इन्शुलिन रेझिस्टन्स किंवा जो इन्शुलिन प्रतिरोध आहे त्याच्यामुळे जे माझ्या शरीरात इन्शुलिनच्या लेवल वाढतात त्या फक्त तुमच्या पॅनक्रियाज किंवा डायबिटीसला अफेक्ट नाही करत, तर ते ओव्हरऑल तुमच्या सगळ्या सिस्टीम्सला अफेक्ट करतात.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये ओव्ह्युलेशन सायकल डिस्टर्ब होणं, गर्भाशयामध्ये आतल्या बाजूला जो लेअर असतो जिथं त्या गर्भाचं हे होतं, प्रत्यारोपण होतं किंवा जिथं गर्भ डेव्हलप होतो, तिथलं जे एंडोथेलियल वॉल आहे ते डिस्टर्ब होतं जर का इन्शुलिन रेझिस्टन्स वाढला असेल तर.
बरं.
त्यामुळं नुसतं तो हार्मोनल लेवलवरचा प्रॉब्लेम राहत नाही, तर ते ग गर्भ राहण्यासाठी जे एन्व्हायरमेंट पाहिजे गर्भाशयाच्या आत ते व्यवस्थित डायबेटिक पेशंट्समध्ये डेव्हलप होत नाही.
बरोबर.
त्यामुळं रिपीटेड ॲबॉर्शन होण्याची शक्यता जास्त असते, इन्फेक्शनची रिस्क जास्त असते आणि इतर सारे प्रॉब्लेम्स जे येतात त्याच्यामुळं अर्ली मेनोपॉज किंवा अर्ली इंटरव्हेन्शन्स ह्याच्यामध्ये करायला लागतं.
हम्म.
त्यामुळं प्रेग्नन्सीवरती डेफिनेटली प्रेग्नन्सी राहण्यापासून प्रेग्नन्सी टिकण्यापर्यंत आणि पुढं त्या बाळाची वाढ होण्यापर्यंत हे प्रॉब्लेम त्या लेडीला जाणवू शकतात.
ओके.
त्यामुळे इन्फर्टिलिटी आणि हे जे डिस्टर्बन्सेस आहेत ते डेफिनेटली त्या लेडीला फेस करायला लागतं जर का डायबिटीस त्याच्याबरोबर असेल तर.
ओके डॉक्टर, आता तुम्ही इन्फेक्शनबद्दल बोललात, तसंच एक असं पाहण्यात येतं की ज्या स्त्रियांना डायबिटीज आहे, ओके, तर त्यांना युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन होण्याचं प्रमाण जास्त आहे का किंवा धोका जास्त आहे का असं म्हणता येईल?
नाही, नुसतं नुसतं युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन नाही, कॉमन माणसांना जनरली जे लक्षात येतं ते माणूस विचारतो. कुठलंही इन्फेक्शन एनिवे डायबेटिक पेशंटला होण्याची शक्यता जास्त असते, कारण त्यांच्यामध्ये शुगर लेवल हायर साईडला आहे, त्यामुळे बॅक्टेरियांना पण शुगर प्रचंड प्रिय असते, त्यांना पण शुगर जिथं जिथं दिसते तिथं तिथं ते अटॅक करतात.
बरोबर.
तर कुठलंही इन्फेक्शन होण्याची शक्यता जास्त असते. युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन हे लेडीजमध्ये कॉमन राहतं, कारण जो तिथलं जे हायजीन मेंटेन करायला पाहिजे किंवा त्या ज्या गोष्टी आहेत त्या जर का नाही मेंटेन झाल्या, आणि बऱ्याच वेळेला आपल्याकडे अजूनही पण कसं आहे की तेवढ्या पद्धतीनं बाहेर गेल्यानंतर जे लॅट्रिन्स असतात किंवा असतात तेवढ्या पद्धतीनं उपलब्ध नाही आहेत याच्यामध्ये, त्यामुळे खूप जास्त वेळ जर का युरिन डायबेटिक पेशंटने रोखून धरली तर त्यामुळं ते युरिन ट्रॅक इन्फेक्शन होण्याचं शक्यता जास्त राहते.
हम्म. बरोबर.
युरिन ट्रॅक इन्फेक्शनपेक्षा सुद्धा जो कॉमन प्रॉब्लेम डेली रुटीन प्रॅक्टिसमध्ये मला लक्षात आला ते फंगल इन्फेक्शन.
बरं.
आणि मोस्ट ऑफ the time कसं आहे की युरिन ट्रॅक इन्फेक्शनमध्ये निदान ती लेडीज सांगते तरी, पण फंगल इन्फेक्शनमध्ये काय होतं, तो एक मध्ये स्टिग्मा असतो. तरी आत्ता अवेअरनेस सिटीमध्ये आम्ही बऱ्याच सारख्या ठिकाणी विलेजेसमध्ये वगैरे बघतो ना, तर दोन दोन वर्ष त्या लेडीजनी अंगावरती फंगल इन्फेक्शन, पूर्ण सगळं अंग किंवा त्यांचा जो पूर्ण जे हे आहेत एरिया ते सगळे फंगल इन्फेक्शन अफेक्ट झालेले असतात.
बापरे,
आणि त्यांना केवळ तो स्टिग्मामुळं किंवा केवळ लाजे काजे खातर हां म्हणून ते सांगत नाहीत आणि तसंच ते अंग अंगावरती ते काढलेलं असतात.
कसं सांगायचं?
त्यामुळं नुसतं युरिन ट्रॅक इन्फेक्शनच नाही, urine tract infection, fungal infection common असतात.
डॅन्ड्रफ बऱ्याच लेडीजमध्ये कॉमन असतो, केस गळणं किंवा हे किंवा रिपीटेडली त्यांची सर्दी, खोकला, ताप किंवा व्हायरल इन्फेक्शन हे पण बऱ्याच जणांच्यामध्ये कॉमन असतं.
केस गळणं. हं, हं.
काही काही जणांच्यामध्ये सिस्टायटिस म्हणजे जे युरिन ट्रॅकवरचा कंट्रोल त्यांचा कुठेतरी लूज होऊन जातो ह्याच्यावरती.
बरं.
सो हे बऱ्याच ह्याच्यामध्ये अवेअरनेस नाही आहे.
डॉक्टर, हे सेल्फ इस्टीमला खूपच मारक आहे जसं तुम्ही म्हणताय, fungal infection किंवा यू टी I किंवा हो ना, म्हणजे हे आता
हां, hundred percent hundred percent नाही फक्त सेल्फ एस्टीमलाच नाही, ओव्हरऑलच पूर्ण कॉन्फिडन्स त्यामध्ये हे होऊ शकतो. हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट. त्यामुळं या गोष्टी ॲड्रेस करणं, या गोष्टी रेकग्नाईज करणं आणि आपला पार्टनर जर का डायबिटीसने अफेक्ट आहे तर त्याचं वेळोवेळेला त्या त्या डॉक्टरांना दाखवणं, त्याचं योग्य वेळेला चेकअप करणे फार गरजेचं आहे.
हम्म. कम्युनिकेशन.
कारण हे इन्फेक्शन जर का रिपीटेड व्हायला लागले आणि जर का तुमच्या म्हणजे युटेरस किंवा काही काही जणांना सर्वायकल रिजनमध्ये हे होतात आणि तिथले जर का इन्फेक्शन वारंवार होऊन ते ट्रीट नाही केले तर ते कॅन्सरकडं जायची शक्यता जास्त राहते.
ओके.
त्यामुळं युटेराईन किंवा गर्भाशयाचा कॅन्सर होणं किंवा सर्विक्सचा कॅन्सर होणं हे प्रमाण पण त्या केसेसमध्ये जास्त प्रमाणात दिसायला लागतं. त्यामुळे ते त्या लेव्हलपर्यंत आपल्याला घेऊन जायचं नाही आहे, त्याच्या अगोदरच ते कंट्रोल करायचं आहे.
हं, हं.
आणि हा जो वुमन हायजीनचा जो पार्ट येतो आहे तो परत नव्याने लेडीजना शिकवणं आणि त्याच्याबद्दल एज्युकेट करणं पण तेवढंच गरजेचं आहे.
हो. खूपच महत्त्वाचा मुद्दा आहे.
खूप गोष्ट महत्त्वाची राहते.
म्हणजे अर्बन एरियाजमध्ये तरी कदाचित ह्या स्त्रियांना थोडंसं नॉलेज असेल, पण सांगायचं डेअरिंग तरी करत असतील.
हो हो बरोबर. किंवा ते सांगायचं डेअरिंग तरी करतात, पण बाकीच्या ठिकाणी हा ते पण होत नाही ह्याच्यातलं आणि खूप जास्त.
पण हां, इतर ठिकाणी खूप गोष्टीं म्हणजे कमतरता पण आहे, तेवढी हेल्थ केअर सेंटर्स पण अवेलेबल नसतात किंवा एक्झॅक्टली.
हां, राईट राईट हो. किंवा हा प्रॉब्लेम डायबिटीसमुळे हेच बऱ्याच लेडीजना माहीत नसतं, तर हे ह्याच्यामुळे होऊ शकते. ते ते त्यांना तो स्टिग्मा समजून ते तसंच ते त्याला कॅरी फॉरवर्ड करतात.
म्हणजे उगाच मला टेन्शन आल्यासारखं झालंय.
<laughs> ठीक आहे.
आता पुढचा एक माझा प्रश्न असा आहे की मेन्स्ट्रुअल सायकलमध्ये ज्या स्त्रियांना डायबिटीज आहे, ओके, तो मेन्स्ट्रुअल सायकल सुरू असताना ब्लड शुगर लेवल्स फ्लक्च्युएट होतात का, असं काही?
हां हां हो हो हंड्रेड पर्सेंट. कारण तुमचे जे हार्मोन्स असतात, शेवटी इन्शुलिनसुद्धा हार्मोन आहे आणि आपल्या या सगळ्या हार्मोन्सचा कंट्रोल आहे तो पिट्युटरी ग्लँडशी निगडीत असतो, जो ब्रेनमध्ये बसलेला आहे.
बरोबर.
सो माझा एक हार्मोन जर का डिस्टर्ब झाला आहे तर त्याचा इम्पॅक्ट दुसऱ्या हार्मोनवरती होतोच. आणि ओव्ह्युलेशनमध्ये किंवा पिरियडमध्ये पर्टिक्युलरली बऱ्याच वेळेला प्रोजेस्ट्रॉन इस्ट्रोजनच्या लेवल कमी जास्त होत असतात.
बरोबर.
तर जसे तुमचे मूड फ्लक्च्युएशन्स होणार तसे sugar level up and down होण्याची शक्यता असते आणि ती कन्सिडर करावी लागते. त्यामुळंच आपल्याला थोडंसं त्या कालावधीमध्ये जास्त प्रिकॉशन घेणं, जास्त विश्रांती त्या लेडीजला देण्याचा प्रयत्न करणं, रेस्ट घेणं हे तेवढंच गरजेचं आहे. अदरवाईज काय होणार की त्याच्यामुळं शुगर कमी जास्त होण्याबरोबर मूड फ्लक्च्युएशन जास्त होतात, त्यामुळं इरिटॅबिलिटी वाढण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे स्ट्रेस वाढण्याची शक्यता जास्त असते.
हम्म, बरोबर.
तर अशा वेळेला प्रॉपर रेस्ट घेणं, हायजीन प्रॉपर त्यावेळेला मेंटेन करणं आणि थोडंसं बॉडीला मेडिटेट करणं किंवा एक्झरसाईज करणं तेवढंच गरजेचं आहे. तर तुमचे शुगर फ्लक्च्युएशन्स आपल्याला त्या केसमध्ये कंट्रोलमध्ये ठेवता येतात.
बरोबर.
डायबेटिक पेशंट्समध्ये थोडंसं हे जास्त दिसतात, एवढंच फक्त मी सांगू शकतो.
जास्त दिसतं. ओके. तर याच अनुषंगाने एक प्रश्न असा की मेनोपॉजचं एक ॲव्हरेज एज असतं, बरोबर? तर डायबिटीजमुळे हे एज अलीकडे यायला लागलंय का, असं काही पाहण्यात आलंय तुमच्या?
असं नाही म्हणता येणार की डायबिटीसमुळं झालेलं आहे.
बरेच सारखे फॅक्टर त्याला कॉन्ट्रीब्यूट करतायत की ओबेसिटी आहे, तुमचं हायपरटेन्शन पण त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्यूट करत आहे किंवा लॅक ऑफ ॲक्टिव्हिटी आहे, लॅक ऑफ एक्झरसाईज, त्यामुळे ओव्हरऑलच एजिंगची प्रक्रिया वाढली आहे.
बरं. बरोबर.
सो डायबिटीस हे एकमेव कारण नाही आहे. येस, डायबिटीसमुळं पे पेशंटला रिपीटेड इन्फेक्शन होणं, गर्भाशयावरती त्याचा परिणाम होणं, युटेराइन फायब्रॉइड्स वाढणं, हे सगळं पण त्याच्यासाठी कारणीभूत राहू शकतं.
हं, हं. बरोबर. हो.
आणि डायबिटीस त्यामध्ये थोडासं ॲग्रिवेट करू शकतो, कारण डायबिटीसमध्ये इन्फ्लमेशन ही गोष्ट कॉमन आहे.
बरोबर.
त्यामुळे इन्फ्लमेशन जिथं जिथं होतं तिथं तिथं एजिंग फास्ट होतं आणि जिथं जे जेव्हा जेव्हा एजिंग आपण विचार करतो त्यावेळेला मेनोपॉज लवकर होणं हा त्याच्यामध्ये भाग दिसून आलेला आहे.
हं, हं.
बऱ्याचसारख्या ठिकाणी काय झालेलं आहे की थोडंसं फायब्रॉइड किंवा ओव्हर इन्व्हेस्टिगेशन हा पण काही काही ठिकाणी पार्ट आहे की जरा कुठं फायब्रॉइड, जरा कुठं एक्सेसिव्ह ब्लिडिंग झालं की डायरेक्टली त्यांना हिस्टॅक्टॉमी सांगितली जाते की तुम्ही कशाला रिस्क घेताय, आणि कशाला रिस्क घेण्याच्या नादामध्ये वयाच्या अडतीसाव्या चाळीसाव्या बेचाळीसाव्या वर्षीच त्यांची हिस्टॅक्टॉमी केली जाते.
बरं.
सो काही काही ठिकाणी तो मेनोपॉज इंड्यूस केला जातो, हां पिशवी काढली जाते आणि गर्भाशयाची पिशवी काढून टाकली मग तुमचं ते मेनोपॉजकडं तुम्ही लवकर वेगाने जाता.
म्हणजे पिशवी काढल्या जाते असं म्हणायचं? हं. बरोबर.
त्यात तुम्हाला डायबिटीस असेल, त्यात तुम्हाला हायपरटेन्शन असेल तर तुम्ही ते इन्व्हाइट केल्यासारखं राहतं. तर एजिंगच्या प्रक्रियेबरोबर इतर सगळे मग ऑस्टिओपोरोसिस आला, हाडांची ठिसूळपणा वाढला आणि मग कॅल्शियम कमी व्हायला लागलं, हे सगळे प्रॉब्लेम त्यामध्ये अजूनही जास्त कॉन्ट्रीब्यूट करतात.
हं, हं.
सो तुम्ही ओव्हर डायग्नोसिस शक्यतो हे करून त्याच्यावरती इमिजिएटली गर्भाशयाचं ऑपरेशन करणं टाळलं पाहिजे. जेवढं शक्य आहे तेवढं तुम्ही ते मेडिकली मॅनेज करण्याचा किंवा लाईफस्टाईल चेंजेसवरती मॅनेज करायला लेडीजना किंवा ह्यांना एनकरेज केलं पाहिजे. डॉक्टरांनीसुद्धा तशा पद्धतीनं पेशंटला एनकरेज केलं पाहिजे. जास्तीत जास्त तुम्ही काय म्हणतात ॲक्टिव्ह लाईफस्टाईलवरती भर दिला पाहिजे. आणि बऱ्याच वेळा मी जेव्हा वुमन्सबरोबर बोलतो की तुम्ही एक्झरसाईज केला पाहिजे तर ते म्हणतात आम्ही भरपूर ॲक्टिव्हिटी करतो. ते घरातल्या ॲक्टिव्हिटीला एक्झरसाईज समजत असतात.
मी मग विचारणारच होते.
मी सगळा स्वयंपाक मीच करते, घरातले झाडलोट करते, मी भांडी घासते किंवा वाटे धुणं धुते, हां तर हां हां तर त्यांना वाटतं तर ती ॲक्टिव्हिटी व्यतिरिक्त त्यांनी स्वतःसाठी चाळीस पंचेचाळीस मिनिटाचा दोन्ही दृष्टिकोनातून, कारण लेडीज हा थोडासा इमोशनल जास्त असतात, त्यामुळं त्यांना शारीरिक ॲक्टिव्हिटीबरोबर मनशांतीसाठी दररोज मेडिटेट करणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे.
हं. दिवसभर काही ना काहीतरी कामांमध्ये असतात, त्यामुळे त्यांना असं वाटतं. हं. बरोबर. हं, हं.
कारण कॉर्टिसॉल लेवल खूप जास्त लेडीजमध्ये वाढायची शक्यता जास्त असती. मेंटल किंवा काय म्हणू शकतो आपण इमोशनल लेवलवरती फ्लक्च्युएशन जास्त असतात, कारण त्यांची मानसिक गुंतवणूक जास्त असते लेडीजची.
बरं. हो, मानसिक
पहिल्यांदा आईवडिलांच्यामध्ये, नंतर भाऊ बहीण, नंतर मग लग्न झालं, नवरा, मुलं, आणि ह्याच्यामध्ये भावनिक गुंतवणूक असते.
संसार. हं, बरोबर.
आणि मग त्यांच्या लाईफमध्ये जेव्हा जेव्हा गरज असते तेव्हा या लेडीने मदत केलेली असते त्यांना, पण ती लोकं त्यांच्या त्यांच्या लाईफमध्ये बिझी होऊन जातात आणि ही बिचारी एकटी पडते. मग त्यावेळी तिला असं वाटायला लागतं मी सगळ्यांसाठी एवढं केलं आणि माझ्यासाठी कोणच लक्ष द्यायला नाही, माझ्याकडं कोणच हे नाही. आणि मग ते एक पद्धतीचं डिप्रेशन, एक पद्धतीचा लोनलीनेस, एक पद्धतीचं, आणि मग त्यात जर का मेनोपॉज तुम्हाला स्टक झाला तर मग ते लोनलीनेस अजूनही वाढून ते डिप्रेशन किंवा ह्याच्याकडे जाऊ शकतं.
सो हा ॲस्पेक्ट डायबिटीसमध्ये बऱ्याच वेळा निग्लेक्टेड राहतो की त्या लेडीची गरज काय आहे, त्या लेडीला हे कशा पद्धतीनं आहे. आणि खरं बघायला गेलं ना तर त्या लेडीजचं म्हणजे पर्टिक्युलर लेडीज ह्या चाळीस वर्षानंतर जास्त फ्री होतात, कारण तोपर्यंत थोड्याशा जबाबदाऱ्या कमी झालेल्या असतात, मुलं मोठी झालेली असतात आणि त्यावेळेला त्यांना नवऱ्याकडून, आपल्या फॅमिलीकडून किंवा समाजाकडनं जास्त रेकग्निशनची अपेक्षा असते.
ॲक्च्युली
आणि त्यावेळेला जर का ते रेकग्निशन नाही मिळालं तर तो एक वेगळा टोल त्या लेडीजवरती किंवा त्या गृहिणीवरती डेव्हलप होऊ शकतो.
बरोबर.
तर त्यावेळेला तुमची केअर आणि त्यांचं नर्चरिंग जास्त होणं गरजेचं आहे, त्यांना जास्त अटेन्शन मिळणं गरजेचं आहे, त्यांना जास्त ॲप्रिशिएशन मिळणं गरजेचं आहे, त्यांना प्रेम जास्त त्यावेळेला दिलं गेलं पाहिजे.
हम्म.
ते जर का नाही मिळालं तर ते तुमच्या डायबिटीसला ॲग्रिवेट करू शकतं किंवा डायबिटीस तुमच्या या ह्याला ॲग्रिवेट करू शकतो.
म्हणजे मी असं ब्लेम करणार नाही खरं कुटुंब संस्थेला, पण जनरली असं पाहता पुरुषांना जर समजा डायबिटीज झाला तर तो बिनधास्त असतो, निर्धास्त असतो की माझी बायको पाहण्यात आलंय डॉक्टर, असं म्हणजे सहजा मध्यमवर्गीय कुटुंबांमध्ये जनरली आपण हे बघतो की पुरुषाला जर झाला तर बायको घेते काळजी की चल मी तुमचं सगळं बॅलन्स करते, डाएट बॅलन्स करते, एक्सरसाइजची काळजी घेते, रिमाइंडर्स देते, सगळं करते.
हां हां हो हां हां नाही नाही तो नाही. हां हां ओके हां बर <laughs> हां निर्धास्त असतो म्हणजे हां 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 बर बर हां ओके ओके हां हां
पण स्त्रियांच्या बाबतीत तसं होत नाही.
ओके हां हां <laughs> राईट राईट हां हां
पुरुष, मी ब्लेम नाही करणार पुरुषांना, पुरुष बिझी पण असू शकतात किंवा जसं तुम्ही म्हणालात की भावनिक जो बॅलन्स महत्व असतो तो कुठेतरी कमी पडत असतो, तर जाणवत नसतो.
हां ओके मग लक्षात आलं तुम्हाला काय म्हणजे तुला काय म्हणायचं आहे हा पॉईंट मला लक्षात आला. पण थोडासा आजच्या ह्याच्यात हा मी थोडासा ह्याला वेगळ्या पर्स्पेक्टिव्हने याला बघतोय की तसं एवढं राहिलेलं नाही आहे. पण कसं आहे की तो बऱ्याच वेळा पुरुष लक्ष द्यायला तयार असतो, पण मला माझा नवरा माझी काळजी घेतोय हे बऱ्याच स्त्रियांना पण कमीपणाचं वाटतं की वाय म्हणजे माझ्या नवऱ्याला किंवा माझ्या माझ्या मुलाला माझं लक्ष द्यायला लागतंय, तो त्यांना तो पण हा हा डिपेंडेबिलिटीपेक्षा पण ना तो त्यांच्यामध्ये का असा आहे माहीत नाही मला, म्हणजे त्यांना तो तो इमोशनल ॲस्पेक्ट त्यांना असतो आणि ते हाईड करायचा प्रयत्न करतात.
डिपेंडेबिलिटीची भीती का?
ते don't want to show की मला हा त्रास आहे. ते त्यांना सहन करण्यामध्ये किंवा थोडं सहानुभूतीमध्ये म मजा जास्त वाटत असेल माहीत नाही. पण मी आता बरेचसारखे पुरुष पण असे बघितलेले आहेत की जे ॲक्च्युली सपोर्ट करायला तयार असतात, पण त्यांचं बऱ्याच वेळा लेडीज काय म्हणते, तुम्ही कशाला एवढं हे करताय, ठीक आहे ना माझं मी बघते ह्याच्यावरती. जुन्या काळी थोडासा हे होता की बाबा पुरुषांनी बघितला तर बाबा हे करायचं नाही आहे, पण आजकाल स्त्रिया इंडिपेंडंट आहेत, त्या स्वतः चांगल्या पद्धतीने हे करतात कारण त्यांना आर्थिक स्थैर्य चांगल्या पद्धतीनं लाभलेलं आहे.
बरोबर.
ह्याच्यामध्ये मी परत हेच म्हणेन की तुमचा डायबिटीस तिथं पुरुष आहे का स्त्री आहे ह्याच्यापेक्षा तो माझा आजार आहे आणि तो मला बरा करायचा आहे आणि मला कुणाची मदत मिळाली तरी चांगलं आहे, नाही मिळाली तरी मी समर्थ आहे, हा कॉन्फिडन्स त्यांना दिला पाहिजे.
हम्म. बरोबर.
म्हणजे उलटं मी नवऱ्यांना पण म्हणतो की तुमच्या घरात बायको सगळी तुम्हाला करून आणते ही अपेक्षा ठेवू नका, आणि व्हाईस वर्सा तसंच राहणार आहे की बिईंग अ लेडी तुम्हाला जर का डायबिटीस आहे तर तो बरं करण्यासाठी, तो कंट्रोल करण्यासाठी पहिल्यांदा तुम्ही स्टेपअप झालं पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही वेळ काढा.
हम्म.
म्हणजे कुटुंब किंवा तुमचा आजूबाजूचा एन्व्हायरमेंट इमिजिएटली तुम्हाला डायबिटीस झाला म्हणून बदलणार नाहीच आहे, कुणाचंच बदलत नसतं. तर तुम्हाला त्या केसमध्ये काय करायचं आहे, तुमच्या डायबिटीस रिकव्हरीला, डायबिटीसला कंट्रोल जो तुम्हाला अचीव करायचा आहे तो तुम्ही प्रायोरिटीवरती आणा. म्हणजे काय, तुमचं तुम्ही म्हणलात म्हणजे की बाबा ठीक आहे, तुम्ही म्हणलात तसं की फॅमिलीला एका दिवसात तो लगेच डबा बनवायला येणार नाही आहे याच्यावरती, किंवा स्वयंपाकघरात जरी तो आला तरी त्याला बाकी फॅमिलीचं प्रेशर असं राहतं की बघा काय झालं तर लेडीज आतापर्यंत तर होती.
सोशल स्टिग्मा. हम्म.
तर मग या केसमध्ये मी काय सांगेन की तुमच्या जबाबदाऱ्या एका दिवसात तुमचा डायबिटीस झाला म्हणून कमी होणार नाही, तर ते जबाबदाऱ्या तुमच्या पार पाडण्याच्या अगोदर तुम्ही प्रायोरिटी तुमच्या डायबिटीस रिकव्हरीला दिली पाहिजे. म्हणजे काय, तर तुम्हाला समजा डायबिटीस आहे आणि तुम्हाला काही तुमच्या लाईफस्टाईलमध्ये चेंजेस करायचे आहेत, तर तुम्ही तुमच्या फॅमिलीच्या थोडंसं अर्ली उठलं पाहिजे, लवकर तुमचा दिवस सुरू केला पाहिजे. सो दररोज जर का तुम्ही सा तुमची फॅमिली सात वाजता उठते आहे तर एनिवेज तुमची ती लेडीज साडेसहा पावणेसातला उठत असती, तर जर का मला हेल्दी बनायचं आहे, मला हे करायचं आहे, तर तुम्ही सहा वाजता किंवा साडेपाचला एक तास दीड तास लवकर थोडंसं उठून तो जो वेळ मिळतोय तो निवांत वेळ स्वतःसाठी पहिल्यांदा दिला पाहिजे.
हम्म, बरोबर. स्वतःसाठी देणं. हम्म.
आज नाईंटी पर्सेंट लेडीज उलटं करतायत. त्या काय करतायत की पहिल्यांदा मी फॅमिलीच्या जबाबदाऱ्या सगळ्या उरकते, मी मुलांचं करते, त्याचा डबा, मग नवऱ्याचं हे, आणि मग उशिरा त्यांना कुठंतरी ते डायबिटीस रिकव्हरी आठवते आणि त्यावेळेला ते डायबिटीस रिकव्हरीच्या मागं लागतात.
हम्म.
त्यावेळेला त्यांच्यात तेवढा स्टॅमिना राहिलेला नसतो आणि मग ते म्हणतात जाऊ दे, सगळ्यांना केले तेच मी खाते, सगळ्यांना झाले तेच मी करते, जाऊ दे मी गोळीच घेते, मी औषधच घेते, आणि मग त्याच्यामध्ये टाळाटाळ होते.
बरोबर आहे.
त्यांची इच्छा असती ह्याच्या करण्यासाठी. तर हा जो त्यांना वेळ काढून देणं आहे, हा वेळ मिळवून देणं आहे, हे बाकीच्या आजूबाजूच्या एन्व्हायरमेंटनी किंवा बाकीच्या लोकांनी ती काळजी घेतली पाहिजे. तुम्हाला कन्सर्न म्हणजे चार वेळेला गोळी दिली आणि त्यांना कंप्लीट रेस्ट घ्यायला लावली, हा नाही, तुम्ही परत तिथं त्यांना जर का त्यांच्या आवडीच्या कामापासून त्यांना बाजूला केलं तर तो पण त्यांचा सेल्फ एस्टीम दुखावणार आहे.
हम्म. बरोबर आहे.
तुम्ही जर का एका दिवसात नाही तू नको करू बाई, मी दुसऱ्या कुणाला तरी हे करतो किंवा मी स्वतः येऊन करतो, तर ते कुठल्याही बायकोला आवडणार नाही ना की माझ्यासाठी माझ्या नवऱ्याला हे करायला लागतंय, माझ्या मुलांची वानवा होतीये किंवा मला त्यांच्यासाठी, कारण त्यांच्यासाठी तो एक प्राऊड गोष्ट आहे.
हम्म.
तर ती गोष्ट काढून टाकण्यापेक्षा त्यांच्या लाईफमधून त्या गोष्टीच्या अगोदर तुम्ही स्वतःला वेळ देता येऊ शकताय का, की ज्याच्यात तुम्ही व्यायामासाठी वेळ द्या, तुम्हाला जे काही सलाड बनवायचं आहे त्याच्यासाठी तुम्ही थोडासा वेळ एक्स्ट्रा काढा. हे ॲस्पेक्ट त्यांनी केअरचे घेतलं घेतले पाहिजे. दुसरी गोष्ट, त्यांनी रेग्युलर मॉनिटरिंग पण केलं पाहिजे.
हम्म.
बऱ्याच वेळा हे लक्षात आलं की लक्षात येतं की वर्षानुवर्ष एकच गोळी, एकच औषध, शुगर नाही, हा शुगर चेक केली जात नाही, काय नाही, अनलेस अँड अनटिल मेजर काही प्रॉब्लेम होत नाही तोपर्यंत लेडीज डॉक्टरांना दाखवतच नाही आहे.
इग्नोरन्स का स्वतःकडे. हम्म. बरोबर.
तर तुम्ही मॉनिटरिंग आणि रेग्युलर चेकअप पण त्याच्यामध्ये करणं गरजेचं आहे. माझ्या शुगर लेवल कशा राहत आहेत, व्यवस्थित राहत आहेत का, माझ्या गोळ्या औषधांचे डोस कमी होत आहेत, वाढत आहेत, काय होत आहे, कशा पद्धतीनं मी बदल केला पाहिजे, मी डाएटमधला जो बदल केला आहे तो तो केवळ माझ्या एकट्यासाठी केला आहे का माझ्या पूर्ण फॅमिली लेवलवरती केला आहे.
हम्म.
कारण घरातली स्त्री अफेक्टेड आहे आणि ती जो आहार घेते तोच आहार जर का घरातले इतर लोक घेत असाल तर तुम्ही काय म्हणजे तुम्ही स्वतः पण डायबेटिक राहताय आणि तुमच्या घरातल्या लोकांना पण डायबेटिक बनवण्यासाठी प्रवृत्त केल्यासारखं आहे.
बरोबर आहे.
सो केअरमध्ये माझ्या घरातली जर का गृहिणी आजारी आहे, डायबेटिक आहे, तर बाकीच्यांसाठी ती फारच अलर्ट आहे, म्हणजे ती खूपच धोक्याची गोष्ट आहे.
हो. बरोबर आहे.
त्यामुळं सगळ्यांनी मिळून एका ठिकाणी बसणं गरजेचं आहे आणि आपल्याला ठरवणं गरजेचं आहे की आपली आई आहे किंवा आपली आई आहे, आपले वडील, बहीण, तर सगळ्यांनी एकत्र बसायचं आणि ठरवायचं आहे की बाबा आपल्याला काय करता येऊ शकेल, असे कुठले पदार्थ आहेत, अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या सगळ्यांसाठीच हेल्दी असू शकतात आणि त्या गोष्टी तुमच्या किचनमध्ये कशा आणता येतील, स्टार्टिंग फ्रॉम शॉपिंग लिस्ट ते तुमच्या सलाड बनवण्यापर्यंत किंवा कुठल्याही गोष्टीपर्यंत.
हम्म. ओके, रुटीन.
सो तुमचं घर जे आहे ना ते तुम्ही हेल्दी बनवण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि जेव्हा घर हेल्दी बनेल, घराचा माइंडसेट हेल्दी होईल, त्यावेळेला ती गृहिणीची ती खऱ्या अर्थाने केअर आहे.
बरोबर आहे. खरंय.
नुसतीच मी काळजी घेतोय, नुसतीच मी काळजी करतो, मी तिचं काम हलकं करतोय, तू आई रेस्ट घे, असं नाही चालणार आजकाल.
<chuckles> बरोबर.
तिचं काम सांभाळून, तिचा सेल्फ इस्टीम सांभाळून तिच्या डायबिटीज मॅनेजमेंटला मदत करणं ही खरं आजच्या आधुनिक स्त्रीची खरी गरज आहे, खरी नीड आहे.
गरज आहे.
कारण ती ती स्वतः इंडिपेंडंट आहे, ती फायनान्शियली इंडिपेंडंट आहे, इमोशनली ती इंडिपेंडंट आहे. तर तिला डिसीजमध्ये तिला आपण जर का ती बांधली गेली तर तिला आपल्याला ते फ्रीडम देता आलं पाहिजे तिच्या लाईफचे हेल्दी चॉईस स्वीकारण्यासाठी. सो मोटिवेट तिला करायचं आहे की बाई तू आत्ता जे चॉईस स्वीकारलेले आहेस ते अनहेल्दी आहेत, तर तिला एज्युकेट करून त्या ठिकाणी तिला मोटिवेट करणं हे खऱ्या अर्थाने वुमन हेल्थ आणि त्याचं एम्पॉवरमेंट होईल.
बरोबर. हम्म.
आपण बोलतो की वुमनला एम्पॉवर करणं, तर वुमनला एम्पॉवर करणं म्हणजे ह्याच्या अगोदरचं काय होतं की पैसे कमवून तिला ते मॅनेज करायला देणं. माझं म्हणणं तसं नाही आहे. माझं म्हणणं आहे की तिला एज्युकेट करून तिला स्वतःला एम्पॉवर केलं पाहिजे की मी हेल्दी बन बनायचं कसं आणि मी हेल्दी राहायचं कसं ह्याच्यावरती. जसं एखाद्याला फक्त पैसे देणं हे त्याला एक वेळचं हे होऊ शकतं, किंवा भूक लागली म्हणून मी त्याला अन्न दिलं तर ते एक वेळची मदत होऊ शकते, पण त्याला मी पैसे कमवायचे कसे आणि सतत कसे कमवायचे हे जर का शिकवलं तर तो आयुष्यभर ते कमवू शकतो.
हो.
आणि हे जे नॉलेज आहे, हे जो अवेअरनेस आहे तो हेल्थच्या बाबतीत त्या लेडीजला दिला पाहिजे आणि त्याचं अनुकरण करण्यासाठी तिला मदत केली पाहिजे. हे खऱ्या अर्थाने वुमन हेल्थला एम्पॉवर केल्यासारखं होऊ शकेल.
खूप छान सांगितलं, पण यात तुम्ही माझे सगळे प्रश्न खाऊन घेतले.
नाही, असू दे ना, हरकत नाही, विचारा तरी अजून तुमच्या जिव्हाळ्याचा विषय.
<laughs> सगळेच अतिशय छान पद्धतीने. हा, म्हणूनच म्हटलं, कारण मी येणारच होते की रिलेशनशिप कसं अफेक्ट करतं, पण तुम्ही इतक्या छान आणि सोप्या शब्दांमध्ये मला ते सांगितलं की कशा पद्धतीने काळजी घेणं अपेक्षित आहे तिने.
<laughs> हां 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 नाही, तो एक एक पॉईंट रिलेशन म्हणजे तुम्ही दोन पद्धतीचं बोललात की इमोशनल असतं आणि दुसरं फिजिकल रिलेशनशिप.
Physical relationship.
तर डायबिटीसमुळे डेफिनेटली व्हजायनल ड्रायनेस वाढणं किंवा इंटिमसी त्यामुळे कमी होऊ शकते.
बरोबर आहे.
जे नॉर्मल इंटिमसी आहे किंवा नॉर्मल जी सेक्शुअल ॲक्ट आहे ती पेनफुल होऊ शकते.
हो.
तर अशा वेळेला पार्टनरने ती गोष्ट कन्सिडर करणं गरजेचं आहे. योग्य गायनेकॉलॉजिस्टचा सल्ला घेऊन ती गोष्ट अजूनही सहज किंवा सोपी कशी होऊ शकेल ह्याच्यावर दोघांचं काउन्सिलिंग होणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी काही मेडिकेशन्स असतात, मेडि मेडिसिन्स असतात, त्या तुम्ही at the time of intercourse वापरणं गरजेचं आहे. वुमन हायजीन हा पण त्याच्यामध्ये महत्त्वाचा पा पार्ट आहे. तो तुम्ही जर का मेंटेन ठेवलात तर even if you are diabetic तर तुम्ही स्टील तुमचं फिजिकल रिलेशनशिप्स आणि सेक्शुअल इंटिमसी चांगल्या पद्धतीनं मेंटेन ठेवू शकता.
मेंटेन ठेवू शकता.
तो काही बॅरियर नाही आहे की याच्यावरती.
बरोबर आहे.
पण जर का तुम्हाला इन्फेक्शन असेल असेल तर त्यावेळेला ॲबस्टिनन्स पण गरजेचा असतो आणि त्यावेळेला जो दुसरा पार्टनर आहे, मेल पार्टनर आहे, त्यानं त्या गोष्टी समजून घेणं आणि त्याला ह्याच्याबद्दल अवेअरनेस करणं फार गरजेचं आहे. आज खूप साऱ्या ह्याच्यामध्ये आम्ही बघतो की बऱ्याच सारख्या मेलला त्याला माहीतच नसतं की आपल्या बायकोला डायबिटीस आहे आणि त्याच्यामुळे हे इन्फेक्शन होतं आहे, त्याच्यामुळे हा त्रास होतो आहे. ह्याच्यातलं ना बायकोला माहिती आहे ना नवऱ्याला माहिती आहे, मग ते सफर करतात ह्याच्यामध्ये आणि त्यामुळे दोघांच्या ह्याच्यामध्ये नात्यामध्ये दरी वाढायची शक्यता असते. त्यामुळे इमोशनल सपोर्टबरोबर या सगळ्या गोष्टींची जर का आपण काळजी घेतली तर डायबिटीस फार काही तुम्हाला त्याच्यामध्ये अफेक्ट नाही करत. थोडंसं अंडरस्टँडिंग, थोडीशी केअर, थोडंसं हायजीन आणि थोडंसं नॉलेज या गोष्टी जर का आपण इम्प्लिमेंट केल्या तर तुमच्या रिलेशनशिपवरती डायबिटीस फार मोठा परिणाम नाही करत ह्याच्यावरती.
खूप खूप धन्यवाद. <laughs> खूप महत्त्वाचे मुद्दे मांडले.
<laughs>
स्पेशली माझा फेवरेट पार्ट होता काळजी कशी घ्यायची.
हां हां हो, वेगळी व्याख्या.
एम्पॉवरमेंटची वेगळी व्याख्या मला कळाली आहे ह्यामधनं.
एम्पॉवरमेंट फक्त फायनान्सला नव्हतं, ते हेल्थला पण एम्पॉवर करायचं आहे आपल्याला.
<clears throat> नाही, एक्झॅक्टली हेल्थला एम्पॉवर करायचं हा फार खूप छान मुद्दा सांगितला आहे तुम्ही मला.
हा हा राईट राईट राईट.
सो ह्याच नोटवर आजचं मी एपिसोड इथे थांबवते. आजच्या एपिसोडचे हे टेकअवे आहेत की स्वतःला प्रायोरिटी ठेव द्या आणि तुम्ही आनंदी असाल तर कुटुंबाला नक्कीच आनंदी ठेवू शकाल. स्वतःवर प्रेम करायला लागा आणि आपल्या ह्या पॉडकास्टचा हेतूही तोच आहे, आनंद पसरवा, आनंदी राहा. तुम्हाला जर अजून काही प्रश्न असतील तर आमच्यापर्यंत नक्की कळवा. आम्ही येणाऱ्या काही एपिसोड्समध्ये त्या सगळ्या प्रश्नांचा उल्लेख करू, डॉक्टरांकडनं त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेऊ आणि असंच भरभरून प्रेम करत राहा. खूप खूप धन्यवाद.